जा मामी जा. मामी इथे बघा. गुड्डा इथे बघ बाबू. मामा, मम्मी, मामा, मामा, मामी.
चलो चलो चलो, आली आली आली. चिंच पोरं बघू. गाडी डायरेक्ट जाते ना ग. वाव, तू बघ ना तिथे खाली कसलं भारी वाटतंय.
आपला घ्या ना, आपला घ्या.
हा, काय करू?
तुला जास्त जोर आलाय.
का का?
अगं तुटत नाही तो.
खाऊन घे आणि मग मला दे.
नाही नाही.
साजरा एक तुकडा कर ना या दोघांमध्ये तुम्ही. बाई, तुकडा कर ना एक दोघांमध्ये.
आ!
काय काय करतो तिथं?
ए,
इकडून का आणते आता ते?
मला कसलं डेंजर वाटतंय खाली. हम्म?
आता घरी गेला पप्पा सांग आपण चायनीज बिर्याणी आणला होता. मोठे पोर काय बोलतो समृद्धी?
अरे नको ना, हे कर ना. यशवंत, ते पाणी भरल ना ते. अरे पकडा.
काय हो?
रिया ना ऐकणार आहे ना. रिया खेळण्याच्या ह्याच्यात हुशार आहे.
तिला हेच बनायचंय ना नाही?
रियाला कोणी धरती कर.
करायचंय, तेच करायचंय. ए दीदी आहे बुधू दीदी.
ग्रॅज्युएशन.
येऊ का? येते येते, चालू ठेवा तुमचा. अगं मम्मी, पांडुरंगा विठ्ठला उचल. कबड्डी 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 कबड्डी. Out! Yogita बघ.
गरजच नव्हती बावला.
असू दे, हळू हळू हळू. ए हळू हळू, इकडे या, इकडे या, या साईडला. अरे हळू. मला भीती वाटते बाबा. अरे लाईन कुठे कुठे खेळतात? ए धर दीदी, मी ओरडते, तुम्ही घ्या का? ए धर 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 धर, ए धर, ए धर धर, हिला धर. दीदी दीदी, इथून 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 ये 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 ये. तू का पुढे आले? तू का पुढे आली? माग माग माग. आउट ए, आउट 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 आहे समृद्धी. समृद्धी माग, समृद्धी. नाही नाही नाही, आउट आहे. तिला हात ठेवून तो पुन्हा रिटर्न आलाय. आउट आहे समृद्धी, आउट आउट. ए चल चल या, चल तुम्ही आहे. अरे जा ना त्यांच्या बरोबर खेळायला, तू आहेस ना. दीदी जा, दीदी जा, दीदी जा. आता बघ हिला, बघ आता, येऊ दे, थांब आता, हिला येऊ दे. ए थांब दीदी, दीदी थांब. ए दीदी थांबा का, दीदी थांब. घे.
नाही, पण रियाचा काय संबंध नव्हता.
ए ए मेन ही कधीच आउट झालेली. कबड्डी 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 करत बसली, आउट झाले कधीच. ए, कर, ए, धर, हिला धर. ए, ये, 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 इकडे ये, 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 ये. Out out.
नाही, डॉली पाहिजे आम्हाला. We want Kasturi.
Riya एवढा लांब कशाला गेले? रिया एवढा लांब कशाला गेले? रिया मागा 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 मागा.
ए, मम्मी, ये. ये.
उठ ना, उठ, बसले इथं उठ.
गुड्डा गुड्डा मार.
कोण चाललंय बघ आता. नाही, येऊ दे. नाही नाही, तू जा, तू जा, जा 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 जा.
कबड्डी कबड्डी कर ना.
ए कुठे? मागे मागे. हा, ये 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 ये. नाही, ये ये
ऋषीच्या पाया पड.
ये ये ये, जा.
ऋषीच्या पाया पड.
जा जा जा. अगो बाई, जा, धर हिला आता, हिला धरच. ए धर धर इथून तिथे इकडून ये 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 ये. आई, नाही नाही, गेली गेली.
ये ये ये. आता कोण पण आला
गचलू.
चला, असं लोळा होतो.
दीदी या साईडून खेळ. दीदी, चिकट झालं तू या साईडून खेळ.
बोलले नाही तर आउट.
थांब जरा, परत येते.
हा, परत ये.
थांब जरा, आमची गेम.
दीदी, या साईडून खेळ, तिथून चिकट झालंय. दपकन पडशील ना, कंबर दुखन, मला सांगायचं नाही.
कबड्डी कबड्डी.
ये कुबा कुबा, ये ये.
दीदी.
कबड्डी ये. तू बडी का मैं बडी?
दीदी, चिकट आहे हळूहळू.
तू बडी, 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 तू बडी. तिला मागे येऊ दे, कुप्याला मागे येऊ दे. खोकाचा बिकाचा नसतो.
नको ना, मी त्या बारीक चिल्लर मध्ये कुठं जाऊ?
जा, जा, डायरेक्ट जा. याला येत नाही वाटतं मस्त. ए, तू कशी काय? ए, तू आला गेला. चल.
ए नाही नाही, आउट नाही.
तुला मी आउट केले.
आणि आउट झाला, आणि आउट झाला. तू बोलला, मी आउट झाला, आउट झाला, आउट झाला, आउट झाला.
मेन माझा इकडे खेळा, इकडे खेळा. तिकडे नको, तिकडे नको, इकडे खेळा, इकडे खेळा.
माझा तू.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
ए, घे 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 घे.
कबड्डी कबड्डी.
तिकडे जाऊ नका. मका मका मका, 40 रुपये मका.
किती मागे टाकले भाजत?
बाहेर कुठे जाते आता? दोन.
दोन टाकले, दोन्ही पण आम्हाला. दोन.
40 रुपये.
तुम्ही जेवढे भाजले तेवढे सगळे.
अरे खालून आणायला लागतंय.
आमच्या नेरळला 10 रुपयाला मिळतो, 50चे 3 मिळतात.
गाडी भाडा जातो.
50चे 3 मिळतात.
गाडी भाडा जातो.
काय नाही, आम्ही उद्या आणून देतो.
पहिले मक्याचे भाडे या. ए, बाला Kanoje कुठे राहिला? बाला Kanoje.
उम्या, मकेवाली आली बघ. उम्या, मका घे.
हा, घेतो ना, घे. अरे वाट ना जरासं खाली.
खरंच खूप मजा आले, खूप धमाल आले, खूप धमाल आले. अक्षरशः आम्ही आलेलो किती वाजता इकडे, 11, 11:15 वाजता आलो आणि जायला आम्हाला वाजलेले होते 4 वाजलेले होते. एवढी धमाल केलेली ना, खूप धमाल केलेली, अक्षरशः अंग आता दुखायला लागले. कबड्डी खेळलोय, मज्जा आले, खूप मजा आले. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हां, धबधब्यात जात असाल तर स्वतःची आणि पूर्ण फॅमिलीची काळजी घ्या. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.